नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला तूर मर रोग टाळण्याचा उपाय बघायचे. दरवर्षी तूर उबळून जाते, तूर मरते. आज त्यावर आपण व्हिडिओ बनवत आहे. जे कोणी माझ्या व्हिडिओ नवीन बघत असतील तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझं चॅनल आहे दयानंद पुंडे शेतकरी राजा. माझा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा. शेतीबद्दल कोणती माहिती किंवा कोणती फवारणी करायची, कोणते जरी पीक असेल, कोणता रोग आला आहे, कोणती माहिती घ्यायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. कधी पण करू शकता, एनी टाईम तुम्ही कधी पण वेळ भेटेल तुम्हाला त्या पिरियडला तुम्ही मला कधीही फोन करू शकता. तर दरवर्षी आपल्याला सोयाबीन काढली काढणं झालं की फुलं येण्याच्या टायमाला आपल्या तुरीला बघायला गेल्यानंतर कुठं कुठं फूल लागले त्या पिरियडलाच फूल चट्टे धरल्यावर त्या पिरियडलाच आपली तूर वाळलेली दिसते. कुठंतरी एक दिसते, कुठं तर पुढे गेली की आणि एखादी दिसते, पुढे गेली की आपण ते टाळाटाळी करतो. आठ दहा दिवसांनी बघायला गेली गेले की आणि जास्त प्रमाणात होते, पुन्हा दहा दिवसांनी बघायला गेलं तर आणि जास्त प्रमाणात होते. त्यासाठी आज आपल्याला त्याच्यावर ट्रीटमेंट घ्यायची आहे, आपण त्याच्यावर माहिती घ्यायची आहे आपल्याला. चला बघूया. तर ते फ्युजेरियम विल्ट नावाचं बुरशी आहे, त्या बुरशीमुळं आपली तूर मरते, उंबळते. मर होणे, उबळणे किंवा उधळणे हे असे तीन चार तीन पद्धती शेतकरी म्हणतात. ज्या ज्या एरियामध्ये कुण्या एरियामध्ये उधळते असे म्हणत असतील, कुठं उंबळले असे म्हणत असेल, कुठं मर मर व्हायला म्हणत असतील, ते तिन्हीचा पण प्रकार फक्त फ्युजेरियम विल्ट या बुरशीमुळं होतो. तर दुसरे एक आपण माहिती घ्यायची झाली तर फांदी, एखादी फांदी तुमची वाढलेली वाळलेली दिसते. त्या वाळल्यामध्ये तुम्हाला फांदी मरमध्ये फायटोथोरा ब्लाईट या बुरशीमुळं आपली तुरीचा फाटा वाळलेला दिसतो. आणि वांज रोगपणा, जिथे की फुल लागतं पण चट्टे धरत नाही, तिथं वांजपणा असा निर्माण होतो. या तिन्हीवर बी आज आपल्याला माहिती घ्यायची, कोणतं फवारणी घ्यायचे, कसे ड्रिचिंग करायचे. चला आता आपण बघूया.
ट्रायकोडर्माची पहिल्यांदा सुरू आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. ह्याच्यावर भरपूर फोन आले, तूर उंबळाले, तूर ह्याच्यावर आले, पण त्याच्यावर पहिल्यापासूनच आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे. त्यानंतर आपली सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा विचार केला, जेव्हा आपण तूर काढणे झाल्यानंतर तूर कापली, तूर कापल्यानंतर रास झाली, रास झाल्या झाल्या जर आपल्याला कोणती रब्बीमध्ये जुंधळा, हरभरा वगैरे करडी असं काही घ्यायचं नसेल तर लगेचच्या लगेच त्याच्यावर पलटी मारणे किंवा मोगडणे आपण कुणीच करत नाही. जर आपण ते लगेचच्या लगेच जर ती प्रोसेस जर केलो तर त्या तापमानामुळं, सूर्यप्रकाशामुळं मधली जेवढी बुरशी आहे ती बुरशी मरून जाते. परंतु असं कोणी करत नाही. आपण मेच्या एंडिंगला पेरणी लागायच्या तोंडावर आपण एखादी वेळेस त्याच्यावर मोगडा फिरवतो, मग तुराटे वेचणे आणि एखादी दुरी मोगडा घेणे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी चुकाले हे सगळ्यात लक्षात ठेवा की आपल्याला नेमकं कधी काय करायचे. साधं आणि सोपं गोष्ट आहे हे होणं. आता काही शेतकऱ्यांचं मी शेतात गेल्यानंतर मला क्वेश्चन विचारल्यानंतर मी त्यांना औषधं सांगितलं, नाही नाही आम्ही ते औषधं वापरलेत, आम्ही हे केले, पण ते औषधं तुमची पिरियड निघून गेल्यानंतर वापरणं हे अजिबात त्या लागूच होत नाही आणि त्याचा रिझल्ट बी तुम्हाला दिसत नाही. औषधं सगळे चांगले आहेत, बुरशीनाशक सगळे चांगले आहेत, सांगणारं तुम्हाला चांगलं आहे, मी नाही माझ्यापेक्षा चांगले चांगले आणि गायडन्स देणारे आहेत, माझ्यापेक्षा खूप हुशार आहेत. माझी फक्त स्वतःची बी एस सी ॲग्री झालेली आहे, माझ्यापेक्षा जास्त शिकलेले एम एस सी आहेत, पी एच डीवाले आहेत, त्यांनी देखील सांगितले. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर तुम्ही तूर काढल्यानंतर त्याच्यावर पलटी घालणे किंवा मोगडणे किंवा पंजी मारणे जे तुम्ही शेतात करत असाल ते पहिल्यांदा सुरू करणे, त्यानंतरच पुढल्या प्रोसेसला लागणे, तर तुमच्या तूर मरणार नाही, उधळणार नाही, उबळणार नाही, ह्याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. पण पहिल्यांदा सुरू एका तुम्हाला जर माझ्यावर विश्वास येत नसेल तर एका एकरमध्ये ही प्रोसेस करून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट आलेला पाहिजे. दुसरी गोष्ट, काही जण असे म्हटले की तूर उंबळण्याचं कारण असं आहे की तेच तेच पीक आम्ही दरवर्षी तूर घ्यायलो, त्यामुळं आमची तूर उंबळाली आहे, त्यामुळं आपण यंदा निकोलं पेरून बघू. पण दुसऱ्या वर्षी जर त्यानं निकोलं पेरलं आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी जर घ्यायला गेलं त्याच्यात बी प्रॉब्लेम तेच व्हायला आहे, व्हरायटी चेंज केली तरी तेच आहे, नाही केलं तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुमच्या जमिनीला हवा खेळती असली पाहिजे, जेणेकरून जी बुरशी पहिल्यांदा सुरू आहे ती बुरशी मरून गेल्यानंतर दुसरी त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही याची काळजी घेणे हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं आपल्याला त्या ठिकाणची ज्यावेळेस तूर निघाल्या त्या ठिकाणी मोगडा हाणणे, पलटी हाणणे हे तुम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट घ्या. आता पण तुम तुम्हाला असं वाटत असेल आत्ता का व्हिडिओ बनवला आहे, तेव्हाच व्हिडिओ बनवायचा होता, तेव्हाच सांगायला पाहिजे होतं. आज नाही वेळ गेलेली नाही, पण यंदा नाही, तुम्ही पुढल्या वर्षी करा. ह्या वर्षी हे ट्रीटमेंट करून बघा, जर तुम्हाला वाटलं योग्य तर पुढल्या वर्षीपासून एका एकरमध्ये तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. तर आपल्याला पहिलं टायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची, जेणेकरून आता इथं मुद्दा काय होतोय, मी भरपूर शेतकऱ्यांच्या प्लॉटवर गेलोय, पेरते वेळेस गेल्यानंतर असं घडलंय, तुम्ही गावचू घेता, भरपूर काही कंपनीचे कुणी सुबीज घेते, कुणी कोणतं बुरशीनाशक घेते कुण्या कंपनीचं, कुणी काही म्हणजे जस्तेच्या वेगवेगळ्या कंपनीनं जस्तेनं वेगवेगळ्या दुकानदारानं दिलेलं औषध घेते, पण सर्वजण औषध फक्त सोयाबीनला लावते, तुरीला लावणारा कोणता आणि भादर नाही. सोयाबीनला औष तिथून औषध आणतंय पण तुरीला लावत नाही, आणि तुम्ही तशीच बॅग घेता आणि तुम्ही त्याची तुरीची स्पेशल त्या डब्यात बारक्या डब्यामध्ये एक दोन डबे टाकून त्याची पेरणी करून घेता. पण तुरीला लावलं आहे का आतापर्यंत ज्यानं जसं असं केलं आहे त्यानं सांगा, सोयाबीनला लावते पण तुरीला लावत नाही. इथं तुमचं हे सर्वात महत्त्वाचं चूक आले, हे पण ध्यानात ठेवा. टायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची, त्यानंतर टायकोडर्माची आपल्याला आळवणी करायची. आता सर्वात महत्त्वाचा आणि मुद्दा, तुम्हीचा सोयाबीन निघाल्यानंतर सोयाबीन निघालं, वावराच्या बाहेर पडलं म्हणजे ढीग मारलेला आहे, लगेचच्या लगे त्याच्यात जर बारकं ट्रॅक्टर जात असेल तर तुम्हाला मोगडा करायला सोपं. आता जेणेकरून ज्याच्या जास्त करून बैल राहील नाहीत त्यासाठी तुम्ही तिथं पाणी जाण्यासाठी जसं सरी मारत होतो तशी मार मारायला आता म्हणजे बैल नाहीत, जर ते होत असेल तर ते करून घ्या, सरी मारून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये हवा खेळती राहील ते देखील आपल्याला टायकोडर्माची आळवणी करायची, हे पण ध्यानात ठेवा. त्यानंतर आपल्याला टायकोडर्मा प्लस सुडोमोनोस याचं आपल्याला काय फवारणी ह्या ठिकाणी करायचे, तर ह्याचं प्रमाण तुम्हाला दोनशे लिटरला दोनशे ग्राम ह्या प प्रमाण टायकोडर्मा आणि सुडोमोनोसची फवारणी करायची. जर कुणाच्या शेतामध्ये तुरीच्या बुडाच्या ठिकाणी म्हणजे फाटे जिथून फुटतात त्या ठिकाणी जर कुठं वा वा वाळलेलं वगैरे दिसत असेल तर रेडिमोल रेडिमेल गोल्ड नावाचं सिजंटा कंपनीचं तुम्हाला त्या फाट्यावरच जिथं वाळाले त्या दांडीवरच तुम्हाला त्याची फवारणी करायची. तीस ग्रामनं त्याची फवारणी करायची बुरशीनाशकाची. पण वरी नाही फवारायचं, जिथं व्हायले त्या ठिकाणी फवारायचे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हे प्रोसेसनं चला. जे कोणी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर बाकीच्यांना शेअर करा आणि तुम्हाला योग्य माहिती ह्या ठिकाणी भेटेल. जिथून तुम्हाला औषधं घ्यायची तिथं तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातलं मी माहिती सांगाल. जर शेतकऱ्या दुकानदाराचा फोन वगैरे तुम्हाला लागत नसेल तर तुम्ही मला फोन करून विचारू शकता ह्याचं प्रमाण काय, कसं मिक्स करायचे, काय नाही, ह्याची फवारणी करावं का, कोणतं औषध घेऊ का, हे बदलून दुसरं घ्यायचे. टोटल तुम्हाला माहितीचं ह्या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती भेटेल. माझा नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा हा माझा नंबर आहे. नमस्कार.